आई बोल ग, चल बोल.
आम्ही करंजाचं सारण बनवलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी विसरले व्हिडिओ काढायचे, मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी थोडंसं व्हिडिओ काढून दाखवू शकते याच्यामध्ये मी काय काय घातले किंवा नाही का, तुम्हाला असं पण आम्ही सांगू शकतो यातमध्ये मी काय काय टाकलंय. तुम्ही एकदा खाऊन बघा कशा झाल्या, मग सांगा आम्हाला. करून बघा.
आई काय काय टाकलं सांग ग.
सांगू का? यातमध्ये मी खोबरं किसून चांगलं मस्त खमंग भाजून घेतलंय.
किती? 1 किलो खोबरं,
याच्यामध्ये 1 किलो रवा आहे.
1 किलो रवा, 1 किलो साखर, ड्रायफ्रूट पण आहेत.
हा, 1 किलो साखर आहे आणि 50-50 ग्राम ड्रायफ्रूट टाकलेत मी. थोडी खसखस पण भाजून चांगले टाकले. काजू टाकले 50 ग्राम भाजून, बदाम टाकले 50 ग्राम भाजून आणि खसखस पण टाकले मी त्याच्यामध्ये 30 ग्राम भाजून चांगली खमंग. खोबरं 3 पाव टाकले मी याच्यामध्ये आणि 1 किलो साखर. आणि खोबरं पण छान भाजून घ्यायचं. मग हे सारण आहे ना, तुम्ही वर्षभर सुद्धा राहू शकता. माझं राहतंय ही दिवाळी तर ती दिवाळी, पण ह्यावेळेस मी थोडं कमी केलं, कारण आमच्याकडं ना छोटं बाळ आहे. बाळ मी छोटं नाही, ते 2-2.5 वर्षाचं आहे, पण ते लय मस्ती करतात. आणि आमच्या शियाला पण बघत जावा कधी. आमच्या शियाची लय वेगळी कहाणी बरं का, तुम्हाला सांगेल मी कधी. ती आमची शिया आहे ना,
आली बाजूला दिसतीये ना ती, ती सिया.
हा हे बघा, ही शिया आहे ना, तिच्या आई वडील इथं राहत नाही, ते तळेगाव दाभाड्याला राहतात. मग तुम्ही आम्हाला विचारा का राहतात, कामानिमित्त राहतात, पण त्यांची लय मोठी कहाणी. आणि ही सिया मी मोठी केलेली आहे, यात म्हणजे मी सांगते इकडे.
सिया इकडे ये ग.
ही सिया माझी नात आहे. या या इकडे हाय कर, हाय म्हण, हाय म्हण ना बाळा, हाय म्हण ना, इकडे बोला बोला, हाय म्हण, म्हण ना, म्हण ना हाय.
सिया हाय कर, हाय.
या असं कर, असं कर, असं कर ना, हाय म्हणा, म्हणा या करंजी खायला या म्हण, म्हण ना, करंजी खायला या.
अरे असं हाय.
ही माझी नात आहे श्या, आणि हिला मी मोठं केलं आहे.
सिया तुझं नाव काय ग? तुझं नाव काय सिया?
तुम्ही मला सांगू शकते बऱ्याच गोष्टी आहेत त्यातमध्ये दडलेल्या. हो का, अशी माझी श्या आहे.
सिया तुझं नाव काय?
आणि तुम्ही माझ्या श्याला बघत नाही, माझ्या श्याला पण बघा, श्याच्या आजीला पण बघा. आम्हाला व्हिडिओ बनवायला येत नाही, आम्ही कोणाकोणतरी बनवून घेतो घरात पोर असली तर. पण माझ्या करंज्यांचं सारण नक्की सांगा, मी करंज्या बनवून तुम्हाला दाखवणार आहे उद्या, उद्या किंवा परवा. मी उद्या नाही लगेच सांगू शकत उद्या बनवाल का नाही, हे आहे ना मध्ये.
आई तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल की करंज्या कशा बनतात.
हा कशा बनवाल.
आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.